त्यात दळवींच्या नाटकांची आणि व्यक्तिरेखांच्या संबंधाने काही विशेष तुम्ही सांगावं असं आम्हाला वाटतंय. आणि त्यात त्या त्या दिग्दर्शकाचा वाटा आहेच, पण आपल्याला तो त्या दिग्दर्शकाचा प्रयोग विचार अभिप्रेत नाही आहे. इथे आम्हाला जे ऐकायचं आहे ते म्हणजे ह्या वेगवेगळ्या तऱ्हेच्या नाटकांमध्ये तुम्हाला दळवी हे कुठे आणि कसे दिसले?
मला वाटतं फार अवघड आहे नाही का हा प्रश्न, कारण ज्या तू नाटककारांची नावं घेतोयस, म्हणजे तसं पाहायला गेलं तर कोणीही नाटक ज्या वेळेला माणूस लिहितो, हे लेखक स्वतः इतका विचार करून एकेका व्यक्तिरेखा लिहित असतात की त्या त्या व्यक्तिरेखेला आपल्याला जाऊन भिडायलाच खूप वेळ लागतो. लेखक त्याच्यातनं बाहेर येतो त्यावेळेला आपण त्याच्याबरोबर जायचा प्रयत्न करत असतो. आणि त्याच्यामुळे हे तू सगळे जे लेखक सांगितले त्याच्यातले मला वाटतं की हे सगळेच एकापेक्षा एक भारी लेखक होते आणि त्याच्यामुळे त्यांच्या व्यक्तिरेखांच्या बाबतीत याची उजवी का त्याची डावी ही करणंच शक्य नाही पाहायला गेलं तर. पण तरी दळवींचं म्हणून एक वैशिष्ट्य मला असं वाटतं की त्यांच्यात एक विनोदाची वेगळीच पद्धत होती. तो विनोद कधी खळखळून हसवणारा नव्हता. तो विनोद मर्म विनोद म्हणा किंवा मी लेखक नाही त्याच्यामुळे मला ते शब्द नीट सांगता येत नाहीत, पण एक अगदी किती साधं उदाहरण आहे की जे कधी लेखक म्हणजे नाटकात वापरलं जाईल का नाही याची सुद्धा मला शंका वाटते. पण बॅरिस्टरमधला एक प्रयोग आहे. बॅरिस्टरमध्ये भाऊरावाची बॅरिस्टर टिंगल करतोय, मजा चालू आहे, कारण हा मोठ्या याने सांगतोय मावशीबाई तर केव्हाच्या तयारीला लागल्या आहेत, त्यांनी काय काय शिवायला घेतल्या आहेत, गोधड्या आहेत, ते अमुक आहे तमुक आहे, किती झबली किती लंगोट. त्याच्यावर बॅरिस्टर म्हणतो की त्यातले दोन तुम्हाला होतात का बघा. म्हणजे इतका तो असा विनोद आहे. आत्ता तुम्ही हसलात ना असंच एवढंच हास्य होतं, हे खळखळून नाही, पण एन्जॉय केलेलं हास्य. हे मला दळवींचं सगळ्यात वैशिष्ट्य वाटतं. आणि दुसरं एकच सांगते कारण आपल्याला वेळ कमी आहे, की ते ना असं कुठेतरी आत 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 मनात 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 खोलात घुसत जायचं. म्हणजे मग राधाका म्हणून मी सांगू, कारण मी एकच काम केलंय राधाकाचं त्याच्या ह्याच्यात, की ती सापडताना पहिल्यांदा किती बा गोंडस छान नवीन नवरी आली वगैरे वाटे वाटेपर्यंत तिचा पहिल्या अंकाचा एंड इतका सिरियस होऊन जातो की आता ही करणार आहे काय, बरं 17-18 वर्षाची मुलगी, त्या काळची न शिकलेली, जेमतेम 4 बुकं शिकलेली, अशा याच्यात त्या बाईची मनस्थिती काय असेल आणि अशा याच्यातनं तिला कुठेतरी बॅरिस्टरचा काय आधार वाटतो, मावशीबाई किती तिला उचकवते पुन्हा की घे त्याचा आधार वगैरे, काय तिची परिस्थिती असेल, हे अभ्यास करताना खूप कठीण गेलं. बाईंनी अक्षरशः म्हणजे विक्रमवर जशी मेहनत घेतली तशीच आम्हाही सगळ्यांवर घेतली आणि त्याच्यामुळे ते हळूहळू हळूहळू सापडत गेलं. पहिले 4-5 प्रयोग मला आठवतं की भांबावलेलो होतो आम्ही सगळे सापडे सापडेपर्यंत. त्याच्यामुळे ते आत खोल जाण्याचा जो एक त्यांचा काय गुणच म्हणूया आपण, की तो फार वैशिष्ट्यपूर्ण वाटतो.